नमस्कार.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी ज्येष्ठ सहकार नेते माननीय रमेशभाऊ उपाख्य नानासाहेब हिंगणकर यांच्याशी वार्तालाप करण्याच्या निमित्ताने एकत्र झालेला, गोळा झालेला आहे, तो योग आलेला आहे. कालवाडीसारख्या छोट्या गावातून आपल्या राजकीय, सामाजिक कारकिर्दीला, सहकार क्षेत्राच्या कारकिर्दीला सुरुवात करणारे नानासाहेब तालुका, जिल्हा पार करून थेट राज्यापर्यंत पोहोचले. या परिसरातला राज्यस्तरापर्यंत सहकार क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये जाणारा हा एकमेव नेता आणि निमित्त आहे त्यांच्या अमृत महोत्सवी वर्ष वाढदिवसाचे. त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या या एकूणच सहकार क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील आणि माझ्या जिव्हाळ्याचा असणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रातील सुद्धा जे योगदान आहे, जे कार्य आहे, त्याबद्दल जाणून घेण्यासाठी, त्यांना बोलतं करण्यासाठी आपण गोळा झालेला आहे. या परिसरातील लोकांना नानासाहेब हिंगणकरांचं कर्तृत्व, त्यांचा मोठेपणा, त्यांचा ज्येष्ठपणा, त्यांचा द्रष्टेपणा, त्यांचं सहकारातली पकड, त्यांची सामाजिक लोकाभिमुख वृत्ती, त्यांनी केलेले विविध कार्य हे सर्व सर्व माहीत आहे. पण या यूट्यूबच्या माध्यमातून त्याचा आवाका थेट जगभरातील त्यांच्या चाहत्यापर्यंत जावा, कारण की अकोटमधले अनेक म्हणण्यापेक्षा शेकडो विद्यार्थी आज साता समुद्रापार वेगवेगळ्या देशांमध्ये कार्यरत आहेत. त्या सर्वांपर्यंत त्यांचं कर्तृत्व, त्यांचं उत्तुंग व्यक्तिमत्व पोहोचवण्यासाठी आपण हा वार्तालापाचा वार्तालापाची संधी साधत आहोत. तर नाना नानासाहेब, पुन्हा एकदा नमस्कार.
नमस्कार.
सुरुवात अशी करू की आपण तुम्ही काय सांगाल या वाटचालीबद्दल, सुरुवातीपासून म्हणजे कालवाडीपासून सांगा.
मी छोट्याशा लहानशा कालवाडी या खेड्यामध्ये जन्माला आलो आणि माझं प्राथमिक शिक्षण कालवाडी, त्यानंतरचं दहावीपर्यंत शिक्षण अकोट आणि नंतर पदवी प पर्यंतचं जे शिक्षण आहे G S college of arts science and commerce Khamgaon येथे मी केलेलं आहे.
हा
आणि त्यानंतर कॉलेजमधून निघाल्यानंतर मी साधारणपणे सन एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत माझा प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय अत्यंत चांगल्या प्रकारे अकोट या ठिकाणी चालवला. आणि त्या निमित्तानं प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय हा घराघराशी संबंधित असतो, कारण की लग्नपत्रिका किंवा ज्या दुःखद निधनाच्या पत्रिका असतील, एक समारंभाच्या पत्रिका असतील, विविध व्यापाऱ्यांची बिलबुकांची छपाई असेल, ही सर्व कामे एका चांगल्या प्रकारे करण्याचा मी प्रयास केला आणि त्यामध्ये मी यशस्वी झालो.
हो हो.
आणि यशस्वी झाल्यानंतर माझा लोकसंग्रह हा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला. त्यानंतर पंच्याऐंशी मध्ये अनेक लोकांशी, अकोट तालुका असेल, तेल्हारा तालुका असेल, दर्यापूर, अंजनगाव यामध्ये राजकीय लोकांशी माझा संपर्क आला. माझे वडील राजकारणामधले एक महत्त्वाचे घटक या तालुक्याचे होते, श्रीराम पाटील हिंगणकर, ज्यांचं पूर्ण आयुष्य सहकार क्षेत्रामध्ये या ठिकाणी गेलं. त्यांनी सुद्धा सहकार क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम केल्याचं तालुक्यातील जुन्या पिढीला माहिती आहे. आणि त्यामुळे साहजिकच सहकार क्षेत्राची आवड मला निर्माण झाली आणि सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मी सक्रिय राजकारणामध्ये भाग घेतला. त्यामध्ये पंच्याऐंशी साली मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक झालो. पंच्याऐंशी नंतर दोन हजार तेरा पर्यंत मी सातत्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक होतो. पैकी आठ ते तेरा या वर्षामध्ये सभापतीपद भूषवण्याचा मान माझ्या कार्यकर्त्यांनी मला त्या ठिकाणी दिला. त्यानंतर चौऱ्याऐंशी मध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचे नेते माननीय डॉक्टर अण्णासाहेब कोरपे यांच्या नेतृत्वामध्ये मला तिथे संचालक पद मिळालं आणि तिथं सुद्धा आज तागायत जवळजवळ सदतीस वर्ष झालीत मी संचालक म्हणून कार्यरत त्या ठिकाणी आहो. त्यापैकी सन दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत मी बँकेचं नामांकित अशा अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद भूषवलं. यामध्ये माझ्यावर विश्वास टाकून तत्कालीन नेते आमचे स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब कोरपे, वसंतरावजी धोत्रे, मधुकररावजी भुईबार यांच्या सहकार्याने मला ते अध्यक्ष भूषण पद भूषवण्याचा सन्मान प्राप्त झाला. त्यानंतर सन अठ्ठ्याण्णव मध्ये मी महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन या संस्थेवर माझी संचालक म्हणून निवड झाली आणि ती निवड तालुक्यातून होती. त्यामध्ये मी चांगल्या मताधिक्यानं निवडून आल्यानंतर सन दोन हजार अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सात पर्यंत मी Maharashtra state cooperative marketing federation जी राज्यस्तरीय आहे त्या संस्थेचा संचालक म्हणून कार्य त्या ठिकाणी केलं. आणि आता पुन्हा सन दोन हजार चोवीस मध्ये पुनश्च एकदा विदर्भ अमरावती विभागीय मतदारसंघातून माझी त्या ठिकाणी अविरोध निवडून झाली निवडणूक झालेली आहे. मागच्या अठ्ठ्याण्णवच्या कार्यकालामध्ये मला महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या सहाय्यानं, यांच्या मदतीनं मिळाली. हा एक चांगल्या प्रकारचा योगायोग माझ्या आयुष्यातील होता. आणि या मार्केटिंग फेडरेशनमध्ये अध्यक्षपद मिळाल्यानंतर योगायोगाने देशपातळीवर दोन संस्था ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, इफको नावाची खताची कंपनी आहे जी आशिया खंडामध्ये नामांकित अशी कंपनी आहे. नाफेड ही संस्था आपल्या या विभागातील तत्कालीन नेते स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेबांनी जिची स्थापना केली त्या संस्थेचं सुद्धा मला संचालक पद भूषवण्याची संधी प्राप्त झाली. आणि ह्या दोन्ही संधी मला मिळत असताना त्यामध्ये मला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आणि आजही मी त्या संस्थेमध्ये संचालक म्हणून मागच्या वर्षी निवडून आलो आणि आज संचालक म्हणून कार्यरत आहोत. सोबतच राज्यस्तरावर the Maharashtra state cooperative consumers federation limited Mumbai, Maharashtra सहकारी मुद्रणालय पुणे आणि राज्य सहकारी संघ पुणे या सुद्धा राज्यस्तरीय संघ संस्थांवर काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. तद्वतच जिल्हा स्तरावरील अनेक संस्थांमध्ये माझ्या तालुक्यामधील सहकाऱ्यांच्या मदतीने, माझ्या अकोला जिल्ह्यातील नेत्यांच्या सहकार्याने जिल्हा बँक असेल, जिल्हा सहकारी बोर्ड असेल, जिल्हा सहकारी मुद्रणालय असेल, अशा विविध संस्थांवर काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. आणि तालुका स्तरावर सुद्धा खरेदी विक्री संघ सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून मी काम केलेलं आहे.
तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा चांगल्यापैकी योगदान दिलेलं आहे, त्याबद्दलही प्रेक्षकांना.
हा हे देव सर, हे तुमचं बरोबर आहे. मी सांगताना विसरून गेलो होतो की सन दोन हजार सात साली श्री शिवाजी शिक्षण संस्थेची कार्यकारी मंडळाची निवडणूक झाली आणि त्यामध्ये आदरणीय शेळके साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी त्या पॅनलमध्ये कार्यकारिणी सदस्य म्हणून निवडणूक लढविली आणि त्यामध्ये आमच्या पॅनलचं पूर्ण पॅनल निवडून आलं.
हा, तेच.
आणि आपल्याला सांगताना मला विशेष आनंद होतो की अध्यक्ष साहेबांच्या नंतर मताधिक्य जास्तीत जास्त मिळण्याचा मान माझ्या आजीव सभासदांनी मला त्या ठिकाणी दिला आणि त्या माध्यमातून माझ्याकडे अकोला आणि बुलढाण्याचं पालकत्व दिले दिले गेलं होतं. पाच वर्षामध्ये कॉलेज असतील, शाळा असतील, यामध्ये विविध अभ्यासक्रम आणणे, त्या शाळांची जी मालमत्ता असेल, बिल्डिंग्स असतील, प्रशासकीय कार्यालय असतील, गर्ल्स हॉस्टेल प्रामुख्यानं केंद्र सरकारच्या योजनेतून आणण्याचा मी प्रयत्न केला आणि सन दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय मोलाचं योगदान आमच्या कार्यकारी मंडळाचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अजूनपर्यंत अनेक लोकांच्या शैक्षणिक क्षेत्रामधील लोकांच्या ते स्मरणात निश्चितपणे राहील.
या आपल्या सर्व राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये आपल्या कुटुंबाची साथ कशी लाभली आपल्याला?
राजकारणामध्ये ज्या कोणत्या व्यक्तीला राजकारण करायचं असेल तर माझं व्यक्तिगत मत फार पक्का आहे या बाबतीमध्ये. जोपर्यंत तुमचं घर सोबत नसेल, ज्या गावात तुम्ही राहता तो जोपर्यंत तुमचं गाव तुमच्या सोबत नसेल, तुमचा तालुक्या तुमच्या सोबत नसेल, तर तुम्ही राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. परंतु या बाबतीमध्ये मी अत्यंत भाग्यवान आहे की माझ्या घरातून माझे वडील बंधू असतील, माझ्यापेक्षा कनिष्ठ बंधू असतील, माझी पत्नी असेल, माझे सर्व कुटुंबीय, ज्यामध्ये प्रामुख्यानं आमचे मुलं, आमचे पुतणे, आमच्या मुली, आमच्या सर्व सुना वगैरे आहे, यांचं मोलाचं सहकार्य मला त्या ठिकाणी लाभलं. त्यामुळेच <clears throat> मी या ठिकाणी यशस्वी होऊ शकलो, हे माझं पक्क ठाम मत आहे.
सहकार क्षेत्रात जे नव्याने पिढी येऊ घातलेली आहे यांना काय सांगाल तुम्ही?
सहकार क्षेत्रामध्ये गेली चाळीस वर्ष मी काम करतो आहे.
हो.
काम करत असताना अकोट तालुक्यातील अकोला जिल्ह्यामध्ये सहकार परिवार म्हणून नावाचा एक गट अकोटला आहे. त्या सहकार परिवाराचा मागील तीन वर्षामध्ये मला अध्यक्षपद भूषवण्याची संधी माझ्या कार्यकर्त्यांनी दिली आणि अनेक वर्षपर्यंत हे कार्यकारी मंडळ आणि निवडणुका शंभर टक्के आम्ही जिंकलो. यामध्ये तालुक्यातील सर्व मतदार बंधूंनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. परंतु ज्या प्रमाणामध्ये घरामध्ये पिढी आपली बदलते त्याचप्रमाणे या सहकारी संस्थांमध्ये नवीन काही लोक आले पाहिजेत, नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे, नवीन लोकांना काम शिकण्याची प्रवृत्ती त्यांची असली पाहिजे.
आणि त्याकरता तुमच्या माहितीसाठी सांगतो की मागच्या दीड वर्षामध्ये ज्या निवडणुका पार पडल्या, प्रामुख्याने सहकारी जिनिंग फॅक्टरी असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, या तीनही संस्थांमध्ये जवळजवळ साठ संचालक काम करतात. आजच्या परिस्थितीमध्ये चाळीस नवीन लोकांना आम्ही त्या ठिकाणी संधी दिलेली आहे की जेणेकरून आमच्या पूर्वजांनी या संस्था ज्या अत्यंत चांगल्या प्रकारे सांभाळल्या त्या यानंतरच्या पुढच्या पिढीलाही सांभाळता आल्या पाहिजेत आणि त्या सांभाळण्याचा प्रयत्न ते करतायत, यामध्ये मला खूप आनंद आहे.
अच्छा, म्हणजे नवीन पिढीला तयार करणं सुरू आहे सध्या.
नवीन पिढी जवळजवळ सत्तर टक्क्यापर्यंत आम्ही तयार केलेलीच आहे. आगामी पाच दहा वर्षामध्ये पुन्हा संपूर्णपणे युवक ज्यांना खऱ्या अर्थानं लोकांप्रती काम करण्याची इच्छा आहे त्यांना संधी देऊन तालुक्यामधील सहकार क्षेत्र कसं प्रगतीपथावर राहील यांचा याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहोत आणि आनंदाची गोष्ट त्यामध्ये आम्हाला फार चांगल्या प्रकारचं यश प्राप्त झालेलं आहे.
हां. या आपल्या एकंदरीत वाटचालीमध्ये सर्वात गौरवाचा महत्त्वाचा वाटलेला एखादा प्रसंग सांगता येईल का?
गौरवाचे राजकीय दृष्ट्या माझ्या आयुष्यामध्ये दोन तीन प्रसंग आले आहेत.
सांग, दोन्ही तिन्ही सांगा मग.
प्रामुख्यानं जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक मधून काम करत असताना काही कायद्याच्या अडचणीमुळे माननीय संतोषदादा कोरपे आमचे अध्यक्ष होते.
हो.
त्यांना निर्माण झाली होती अडचण की बाबा त्यांना आता अध्यक्षपद भूषवण्याची कायदेशीर अडचण निर्माण झाली होती. आणि ज्यावेळी आमचं सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी बसलं त्या दिवशी मी खऱ्या अर्थानं मुंबईला जाणार होतो. माझी दुसऱ्या दिवशी मार्केटिंग फेडरेशनची निवडणूक होती. परंतु तत्कालीन आमचे नेते डॉक्टर अण्णासाहेब कोरपे, वसंतरावजी धोत्रे, मधुकररावजी भुईबार यांनी माझ्या नावावर शिक्कामोर्तब केलं. हा माझ्या जीवनातील अत्यंत मोठा प्रसंग त्या ठिकाणी. तसेच महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनमध्ये काम करत असताना, संचालक म्हणून काम करत असताना माझी पहिलीच टर्म होती, परंतु माननीय अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळी सभागृहामध्ये माझ्या नावाची चिठ्ठी अध्यक्ष म्हणून पाठवली तेवढा सुखद प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये कधीही आला नाही.
नका.
तसेच श्री शिवाजी शिक्षण शिक्षण संस्था त्याची मी निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझा फारसा ओढा नव्हता, परंतु मी तिकडे ज्यावेळी निवडणूक लढवली तर आमच्या विदर्भ विभागातून बुलढाण्यापासून यवतमाळपर्यंत, नागपूरपर्यंतच्या सर्व आजीवन सभासदांनी मला एवढी मतं दिली की मला एक नंबरची मतं मिळाली. तो सुद्धा माझ्या दृष्टीने राजकारणातील सुखद धक्का होता.
तरुणांना नेमका काय संदेश द्याल सहकार क्षेत्रात साठी म्हणा?
सहकार क्षेत्रातल्याच नव्हे तर संपूर्ण राजकारणामध्ये जे तरुण आज आहेत त्यांना माझा सल्ला राहणार आहे.
हा,
आता मी पंच्याहत्तर वर्षाचा उद्या होणार आहे, त्यामुळे अधिकारवाणीनं त्यांना सांगण्याचा मला अधिकार प्राप्त झालेला आहे.
बिलकुल प्रश्नच नाही.
तर सर्वात प्रथम मी असा त्यांना संदेश देईल की राजकारणाच्या फारसं मागं न लागता पहिले आपलं कुटुंब सांभाळा. सिलिंगमुळे आर्थिक ग्रामीण भागामधील परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. आजही तुम्हाला माहिती असेल देवसाहेब की आमच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पंधरा ते वीस वीस मुलांची लग्न व्हायची आहेत, होणार की नाही यामुळे सुद्धा तिथे शंका आहे.
हो हो, वय वाढून गेले.
अशा परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या सुदृढ होणं गरजेचं आहे. म्हणून जी मोहीम निवडणुकीची असेल त्या निवडणुकीपुरता भाग घेऊन उर्वरित जो आपला वेळ आहे तो आपलं कुटुंब कसं सुदृढ होईल, आपली आर्थिक परिस्थिती कधी दुरुस्त होईल, शेतीशिवाय जोडधंदा करून आपल्याला आर्थिक परिस्थिती सुधारता कशी येईल यासाठी त्यांना निश्चितपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये लग्नानंतर दोन दोन तीन तीन मुलं झालेली आहेत ती सुद्धा आता अत्यंत महागाईच्या दृष्टिकोनातून असेल, शेतीच्या उत्पन्नात आम्हाला भाव मिळत नाहीत, आर्थिक परिस्थिती दबघाईस आलेली आहे, त्यांना माझा असा सल्ला राहणार आहे, आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे अत्यंत चांगलं लक्ष द्या.
हो,
लक्ष जर दिलं नाही तर आपलं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा संदेश मी युवक आणि माझ्या सहकाऱ्यांना देऊ इच्छितो.
तर हा होता नानासाहेब हिंगणकरांशी संवाद साधण्याचा पहिला भाग. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून त्यांनी आम्हाला हा पहिला भाग करायला परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांचं अमृत महोत्सवी वर्ष उद्यापासून सुरू होत आहे आणि ते पुढच्या वर्षापर्यंत चालणार आहे. तर या दरम्यान आपण वारंवार असे तीन ते चार वेळा त्यांच्याशी भेटून त्यांचं व्यक्तिमत्वाचे आणखी कंबोरे, आणखी पैलू जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.